मावळ लोकसभा निवडणुकीसाठी श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारार्थ युवक मेळावा आयोजित करण्यात आला. आपण जर पाहिलं तर तिन्ही पक्षाचे महायुतीचे सगळे पदाधिकारी, युवा वर्ग या ठिकाणी दाखल झालेला आहे. आता आपल्यासोबत काही भाजपचे युवा कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगाल, एकंदरीत वातावरण कसं आहे? आज युवकांचा पदाधिकारी मेळावा या ठिकाणी पार पडतोय, भाजपचे कार्यकर्ते सक्रिय दिसतात आहे, काय नेमकं वातावरण आहे?
भारतीय जनता पार्टीने आदरणीय आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदीजी यांच्यासाठी आज युवकांचा मेळावा 400 पार करण्यासाठी आज युवा मोर्चाचा मेळावा घेतलेला आहे. आज भारत हा युवकांचा देश मानला जातो, त्याच पद्धतीने या राजकारणामध्ये आपला देश जडणघडण्यासाठी युवांना एकत्र करण्याचं काम आता सर्व पक्ष करतात आहे. यावेळी एक चांगला प्रकार असा आहे की सर्व पक्षीय युवा संघटनेचे सगळे पदाधिकारी, शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, मनसे आहे, राष्ट्रवादी आहे आणि रासपचे पदाधिकारी आहेत, हे सगळे आता एकत्र युवा येऊन भविष्यातलं भारत निर्मितीसाठी एकत्र काम करण्याचं आता काम करणार आहेत. त्याच्यासाठी ही निवडणूक खूप महत्वाची आहे आणि मावळ लोकसभेमध्ये हे सर्व पक्षीय युवक आता चांगल्या पद्धतीने काम करून जो 400 पार हा भारतीय जनता पार्टी आणि आपले पंतप्रधान नरेंद्र मोदींना जे आपल्याला जे आपण टार्गेट केले हे पूर्ण करण्याचं काम करतील.
दादा, कसं पाहताय या निवडणुकीकडे? प्रचार सुरू झालेला आहे, आज तिन्ही पक्षांचे युवा नेतृत्व समोर येऊन मार्गदर्शन करणार आहे, नेमकं काय घडणार आहे आज मेळाव्यात?
मेळाव्यात नक्कीच 400 पारचा नारा आम्ही दिलेला आहे आणि नरेंद्र मोदींचे हात लोकसभेमध्ये, देशामध्ये आणि जगात बळकट करण्यासाठी आम्ही सर्व युवक आज एकत्र झालो आहोत आणि सगळ्यांचा हेतू एकच आहे की नरेंद्रभाई मोदी यांना पंतप्रधान बनवणे आणि या देशाला सक्षम करणे.
ताई, कसं पाहताय, युवती वर्ग देखील सक्रिय झालेला आहे, आपणच्या प्रचारात तुम्ही उतरलाय, येत्या 22 तारखेला ते फॉर्म देखील भरणार आहेत, कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे, घरोघरी जाऊन कशा पद्धतीने प्रचार चाललाय?
तिन्ही पक्षाचे जे आहे आपले युवा कार्यकर्ते आहेत ते घरोघरी जाऊन डेफिनेटली प्रचार करतायत. आज इथे एकत्र येण्याचा एकच मोटिव्ह आहे की आम्ही प्रेरित आहोत नरेंद्रभाई मोदीजी जे आहेत आणि मावळमधून खरंच आपण एक मावळा आपण लोकसभेमध्ये पाठवतो आहे, जे विकास कामामध्ये नक्कीच म्हणजे मोदीजी हे एक इंजिन म्हणून आम्ही पाहतो आणि बाकीचे जे इतर पक्ष आहेत आम्ही त्यांना बोगी म्हणून असं संबोधित करणार आहोत आणि नक्कीच यामध्ये जी आम जनता आहे ती याच्यामध्ये बसून नक्कीच विकासाच्या एक्सप्रेसमध्ये धाव घेणार आहे निश्चितपणे.
नेमकं युवती वर्गाने यावेळेस काय ठरवलं, आपल्याला कितीच लीड द्यायचं यावेळेस?
आपण समोर ऍक्च्युली रेकॉर्ड ब्रेकिंग त्यांचं स्वतःच त्यांना करायचं आहे, त्यामुळे लीड जो त्यांचा आहे तो त्यांना ब्रेक करायचा आहे, तर निश्चितपणे त्यांच्यासमोर कुणी उमेदवार नसल्यामुळे ते रेकॉर्ड ब्रेक होणारच आहे.
आजचा हा जो मेळावा आहे हा आमच्या भाजपा महायुतीच्या सर्व घटक पक्षातील युवा पदाधिकाऱ्यांसाठी आयोजित केलेला हा मेळावा आहे. या मेळाव्यामध्ये निश्चितच एक वेगळी ऊर्जा घेऊन इथले सर्व युवा पदाधिकारी जातील आणि अधिक जोमाने उद्यापासून कामाला लागतील आणि भारतीय जनता पार्टीचा जो 400 पारचा नारा आहे तो 100% पूर्ण करण्यासाठी आणि मावळमधनं एक मोदींचे हात बळकट करण्यासाठी आम्ही आमचा एक मावळा केंद्रामध्ये पाठवणार आहोत. यासाठी ही ऊर्जेची ही सभा आहे.
आपण पाहू शकतो, भाजपचे पदाधिकारी यांनी कुठेतरी संकल्प केलाय की मोदींचा जो 400 पारचा नारा आहे तो आपल्याला पूर्ण करायचा. अजून काही भाजपचे पदाधिकारी आहेत. दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने नियोजन आहे आजचं, मार्गदर्शन होणार आहे युवकांचं, युवकांना काय प्रेरणा मिळणार आहे, कशा पद्धतीने पुढील प्रचार सुरू होणार आहे?
नक्कीच या मेळाव्यासाठी अनेक सर्व मित्रपक्षांचे पदाधिकारी आणि नेते मंडळी या ठिकाणी येणार आहेत. त्याचप्रमाणे त्या सर्व नेते मंडळींचं आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन मिळणार आहे. त्याचप्रमाणे ही निवडणूक जी आहे आत्ता मावळ लोकसभेचे जे आपले श्रीरंग अप्पा बारणे आहे, त्यांच्या विजयासाठी नक्कीच एक प्रचाराची एक जोरदार तयारी सर्व पक्षांनी केलेली आहे आणि नक्कीच एक रेकॉर्ड ब्रेक विजय आम्ही संपादन करू.
दादा, जरी शिवसेनेला भाजप जागा सुटली असेल, भाजपचा आधी दावा होता, आता तुम्ही शिवसेनेच्या खांद्याला खांदा लावून काम करताय, कसं पाहताय?
चांगलं काम करते, सगळं पक्ष मिळून काम करणार.